नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आजची रेसिपी आहे लौकीचा पराठा. लौकीचा पराठा खायला टेस्टी लागतो आणि पौष्टिक पण आहे. मुलांच्या टिफिनसाठी तसंच नाश्त्याला, जेवणाला तुम्ही केव्हाही लौकीचा पराठा बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. 300 ग्रॅम असलेली लौकी घेतलेली आहे. लौकी कोवळी आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. शिलणीने साल काढून घ्यायचे. लौकी कोवळी असल्यामुळे त्यामध्ये बियांचं प्रमाण फार कमी आहे. जर बिया असतील तर त्या बिया काढून घ्यायच्या. शिलणीने पूर्ण लौकी शिलून झाल्यानंतर आतमधून बिया चेक करून घ्यायच्या. जास्त प्रमाणात असेल तर काढून घ्यायच्या. ही लौकी कोवळी असल्यामुळे बिया काढायची गरज वाटत नाही. खिसणीने छान खिसून घ्यायचं. बारीक खिसणीने खिसायचं म्हणजे पराठे लाटताना जाड जाड होणार नाही. काही लौकीला पाणी जास्त प्रमाणात राहते, काही थोड्या कमी पाण्याच्या राहतात. लौकीचा पराठा करायच्या आधी थोडी टेस्ट करून पाहायची, कधी लौकी कडवट पण राहते. अशी बारीक लौकी खिसून घेतलेली आहे. 1 कप कणिक घालते आहे, 1 चम्मच तीळ, 1 चम्मच ओवा, धने पावडर 1 चम्मच, हळद अर्धा चम्मच, तिखट 1 चम्मच, चवीनुसार मीठ, बारीक चिरून कोथिंबीर घालते आहे. छान मिक्स करून घ्यायचं. जर पाणी लौकीला सुटलं असेल तर थोडं तुम्ही कणिक ॲड करू शकता. जर कोरडं वाटत असेल भिजवताना थोडं पाणी ॲड करू शकता. थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून मी अगदी थोडं पाणी घालून डो तयार करून घेते आहे. असा डो तयार झालेला आहे. डो तयार झाल्यानंतर 15 मिनटं डोला झाकून ठेवायचा, म्हणजे पराठे छान स्मूथ बनेल. 15 मिनिटानंतर थोडं तेल घालायचं. तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. मालिश करून घ्यायची डोची. आता एक लोई घेऊन पराठा लाटायचा. खालून वरून कणिक लावायची. हलक्या हलक्या हाताने पातळ असा पराठा लाटून घ्यायचा. लहान मुलं जर लौकी खात नसेल तर या पद्धतीने त्यांना खाऊ घाला, म्हणजे लौकी खाण्यात येईल. मुलांच्या टिफिनला तुम्ही पटकन बनवून देऊ शकता. हेल्दी आहे, मुलांना कळणार पण नाही की आपण लौकीचा पराठा खाल्ला आहे. खायला पण खूप टेस्टी लागतो आणि बनवायला पण इझी आहे. आता तव्यावर तूप किंवा तेल टाकून पराठा छान भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी तुम्हाला जे आवडेल तूप किंवा तेल घालून भाजू शकता. करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसा बनला आहे. अशाच प्रकारचे पालक, बीट याचे पण पराठे मी तुमच्यासोबत शेअर केले आहे, ते पण बघायला विसरू नका.
असा झटपट आपला पराठा तयार झालेला आहे लौकीचा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा पराठा दह्याच्या चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत तसाच ठेच्यासोबत पण छान लागतो खायला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.